हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा आहे आमचा ट्रिपचा व्हिडिओ. आमची ट्रिप पावसाळ्यामध्ये गेलेली आणि आता रात्रीचे 9:30 वाजलेत. लाईट पण गेलेली आमच्या इथली. तर आता आम्ही बॅगा वगैरे घेऊन जाणार आहोत बसमध्ये बसायला. आमची बस आलेली. तर पाऊस पडतोय पहा आणि खाली पार्किंगला बस येऊन थांबलेली. आम्हीच यायचो बाकी होतो. तर आता आम्ही चाललो आहे बसमध्ये आणि आवरलं आम्ही काहीच नव्हतं, कारण की बसमध्ये तर आम्ही झोपणारच आहोत. आणि आत्ता रात्रीचे 10 वाजलेत, तर शिर्डीमध्ये सकाळी 6 वाजेपर्यंत पोहोचू आम्ही. तर मग चला. तर इथे पहा सकाळ झालेली आहे आणि 6 वाजलेत. आत्ता आम्ही शिर्डीमध्ये पोहोचलो आहे. आणि रात्री बसचा टायर पंक्चर झाल्यामुळे त्यात पण थोडाफार वेळ गेला, नाहीतर अजून लवकर पोहोचलो असतो आम्ही शिर्डीमध्ये. तर हा व्हिडिओ मी एवढ्या लेट का टाकते आहे, झालं असं की व्हिडिओ मला एडिट करायला मिळाला नाही आणि थोड्या दिवसांनी काय झालं, यातले व्हिडिओ मी चुकून डिलीट झाले माझ्याकडनं आणि मग अर्धवट व्हिडिओ काय पोस्ट करणार ना मी. तर मग थोड्या दिवसांनी हा व्हिडिओ ड्राफ्टमध्ये सेव्ह झालेला आहे. मग तिथून मी व्हिडिओ घेतले आणि एडिट केलं आणि आत्ता पोस्ट करते, कारण तेवढीच लास्ट इयरची ट्रिपची मेमरी राहील म्हणून म्हटलं ठीक आहे आत्ता तर आत्ता. आणि बघा, तुम्हाला पण आवडेल नक्कीच व्हिडिओ.
आम्ही आता पोहोचलो आहे शिर्डीमध्ये आणि आत्ता आम्ही एके ठिकाणी फ्रेश होण्यासाठी थांबलो आहे. तर फ्रेश झाल्यानंतर बोलते तुमच्यासोबत. हॅलो, तर आता आम्ही फ्रेश झालेलो आहे आणि आता आम्ही चाललो आहे गाडीमध्ये बॅगा ठेवायला आणि बॅगा ठेवून झाल्यानंतर मग मंदिरामध्ये जाणार आहे दर्शनाला. तर चला मग.
तर हे पहा, इथे स्क्रीनवरती लाईव्ह दर्शन आहे. तर मोबाईल अलाउड नाही आहे आतमध्ये, त्यामुळे इथे आम्ही आता चहा घेण्यासाठी थांबलेलो. जिथे आम्ही फ्रेश झालो तिथेच बाहेर एक टी कॉफीचा स्टॉल होता. तर इथे सगळेजण चहा कॉफी घेत आहेत आणि चहा कॉफी झाल्यानंतर आम्ही मंदिरात जाणार आहे दर्शनाला. तिथून मग आम्ही दुपारचं जेवणासाठी अन्नछत्र इथे जाणार आहे शिर्डीमध्येच. या माझ्या सर्व मैत्रिणी आहेत. इथं आम्ही चहा पिता पिता मस्ती चालू आहे आमची. तर येथून आम्ही आता वणीला जाणार आहोत सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला.
तर आता आम्ही रोपवेनी आलो आहे सप्तशृंगी गडावर आणि पाहू शकता गर्दी खूप आहे आणि आता आम्ही लाईनमध्ये उभे आहोत. तर लाईनमधूनसुद्धा मातेचं दर्शन होतं आहे आणि मी सप्तशृंगीला पहिल्यांदाच आलेले वणीला आणि इथे येऊन मला खूपच छान वाटलं.
आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे सप्तशृंगी माताचं आणि आता आम्ही निघालोय रोपवेनी खाली.
इथे आमचा सायंकाळचा चहा आणि नाश्ता झालेला आहे वणीमध्येच. आणि इथे पाहू शकता तुम्ही, इथे मॉलमध्ये अशा प्रकारे प्रतिकृती दाखवण्यात आलेली आहे. वणीमध्ये जे काही डेव्हलपमेंट झालेले आहेत, रोपवेची सुविधा वगैरे, ते याच्यातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यामुळे भाविकांची खूप चांगली सोय झालेली आहे. दर्शन वगैरे अगदी व्यवस्थित झालेलं आहे सगळ्यांचंच. तर आम्ही आता वणीमधून निघालो आहोत. आता आम्हाला जायचं आहे नाशिकमध्ये पंचवटी येथे. पंचवटीमधील मंदिरं आम्हाला पाहायची आहेत. तर येथून जायला आता रात्रच होणार आहे आम्हाला. तर चला मग तिथे गेल्यानंतर भेटूया. रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आत्ता आलो आहोत गोदावरीच्या त्रिवेणी संगमावर.
श्री कपालेश्वर महादेव मंदिर पंचवटी नाशिक हे गोदावरी घाटाच्या इथेच मंदिर आहे. तर इथे आम्ही आता दर्शन घेणार आणि मग पुढे जाणार.
आम्ही नाशिक दर्शन करणार आहे पूर्ण. आणि सध्या पंचवटीमध्ये आहे आणि इथले दोन मंदिर आता बघितलेत, आता पुढे जाणार आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला तिथले मंदिर दाखवणार आहे.
पंचवटी नाव 8:30 वाजताच बंद होऊन जातं. हा, इथं मध्ये जायचं.
उशीर झाला ना,
लवकर आले असते तर बघायला भेटला.
आम्ही आता आलोय काळाराम मंदिरामध्ये.
जरी बोलले ना तरी आम्ही घेऊनच जाणार तिथं.
हो.
हे आहे लक्ष्मीनारायण मंदिर. इथे गोशाळा सुद्धा आहे. आणि आता मंदिर बंद व्हायची वेळ झालेली, त्यामुळे लवकर लवकर आता आम्ही दर्शन घेत आहोत.
लक्ष्मणाने रावणाची बहीण होती ना, तिचं नाक कापलेलं.
रावणाची बहीण आहे, रावणाची बहीण
शूर्पणखा.
शूर्पणखा काय काय म्हणजे
शूर्पणखा.
त्याच्यामुळे युद्ध झालं.
शूर्पणखाचं नागकटी तिथेच झालेलं आहे. शूर्प हे पहिला ह्या नगरचं नाव होतं पद्मानगर. हा, आणि मग नाग छेदन केलं, त्या त्या साईडला फेकलं तेव्हा ते नाशिक नाव पडलेलं आहे जागेचं. कुंड बघायला जायचं असेल तर जाऊन ये मग तिथे खाली.
सीताच्या इथं तीन देवांचे चरणाचे तीन कुंडे, ब्रह्मा विष्णू महेश, शेंदाच्या तिळा लावल्या तिथं. ब्रह्मा विष्णू महेश तीन देवांच्या साक्षीने सीतामाईंनी जेव्हा अग्नीमध्ये प्रवेश केला, या अग्निकुंडे 20 फूट खोले. रावणाच्या घरी जायच्या पहिले अग्नीमध्ये प्रवेश. परीक्षा झाली ती श्रीलंकेला, परीक्षा इथं नाही, कधी लक्षात ठेवायचं. प्रवेश करायचं कारण काय? रावण हे अग्नितीर्थ, हे मधलं मुक्तितीर्थ, सीताबाईची आंघोळीची जागा सौभाग्य तीर्थ. आता हे खाली बघायचं, हे रावणाची नाकावर झालं नाशिक, लक्ष्मणांनी तप केला म्हणून तपोवन. गोदावरी येथे त्र्यंबक म्हणून ही दक्षिणा वाहते आंध्राला होते राजमहेंद्रीला. त्र्यंबक इथून 30 किलोमीटर, हे शंकराच्या जटेतून. हे कपिल देव तप करून ही नदी आणि कपिला गोदावरी, या अष्टतीर्थाची यात्रा. आता हे ज्येष्ठाच्या पर्वाचे 2 दिवस अमावस्याचं पर्व शेवटचं राहिलं आणि आज एकादशी आषाढीचं पर्व चालू आलेलं आहे. यात्रा सफल करा. जय श्रीराम, जय श्रीराम. भगवंतांनी दिलं.
तर आता रात्रीच्या जेवणासाठी आम्ही या हॉटेलमध्ये आलेलो आहे. पनीर मसाला.
रात्रीचे वाजले आहेत 1 आणि आम्ही आत्ता पोहोचले त्र्यंबकेश्वरमध्ये. आणि आजचा स्टे आम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये करणार आहोत आणि सकाळी पहाटे मंदिरामध्ये जाणार आहोत.
तर आत्ता मी तुम्हाला आमची रूम दाखवते. इथे आहे बेड, आत्या आणि अथर्व झोपलेत आणि ही आहे आमची बाल्कनी. तर अंधार खूप आहे, काहीच दिसत नाही आहे. तर मी सकाळी दाखवेल बाल्कनी. आणि इथे आम्ही बॅगा वगैरे ठेवलेल्या आहेत. तर असं सगळा पसारा आहे. आणि आराध्या गेली आहे वॉशरूमला.
आणि इथे बाथरूम आहे. तर मी आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते.
तर.
तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पार्ट 2मध्ये. तोपर्यंत बाय.